August 2024मध्ये स्टॉक मार्केट क्रॅश होण्याची काही प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. वैश्विक आर्थिक अस्थिरता. अमेरिकन अर्थव्यवस्थेमधील मंदी. अमेरिकेतील आर्थिक संकुचनामुळे जागतिक बाजारात अस्थिरता आली. यामुळे गुंतवणूकदारांनी अनिश्चिततेमुळे स्टॉक्स विकले. युरोपियन युनियनमधील आर्थिक संकट. युरोपियन युनियनमधील काही देशांमध्ये वाढलेले आर्थिक तणाव आणि कर्जाच्या समस्यांमुळे जागतिक बाजार प्रभावित झाला. राजकीय संकटे. आंतरराष्ट्रीय तणाव. चीन आणि भारत यांच्यातील व्यापार तणाव वाढला आणि यामुळे जागतिक व्यापार व सप्लाय चेनवर परिणाम झाला. तसेच युक्रेन आणि रूसमधील संघर्षाने बाजारात घबराट निर्माण झाली. जागतिक व्यापार तणाव. व्यापार युद्ध. प्रमुख अर्थव्यवस्थांमधील व्यापार युद्धामुळे व्यापारात अनिश्चितता आली आणि कंपनींचे नफे कमी झाले. कंपनी विश्लेषणातील अडचणी. कंपनीची आर्थिक गती. प्रमुख कंपन्यांच्या तिमाही परिणाम व नफ्यात घट होण्याच्या बातम्या आल्यामुळे बाजारात विश्वास कमी झाला. सांस्कृतिक आणि तंत्रज्ञानातील समस्या. सुरक्षा तांत्रिक त्रुटी. विविध तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात डेटा चोरी किंवा सायबर हल्ले झाले, ज्यामुळे बाजारात नकारात्मक प्रभाव पडला. कर्जाचे वाढते प्रमाण. कर्जाचे संकट. कंपन्यांचे वाढते कर्ज आणि वाढती वित्तीय ताणतणाव यामुळे बाजारात अस्थिरता निर्माण झाली. कृषी उत्पन्नात कमी. कृषी उत्पन्नातील कमीमुळे वस्तूंच्या किमतीत वाढ झाली, ज्यामुळे इन्फ्लेशन वाढले आणि बाजारातील अस्थिरता देखील. सारांश. August 2024मध्ये स्टॉक मार्केट क्रॅश होण्याची विविध कारणे आहेत, ज्यामध्ये वैश्विक आर्थिक अस्थिरता, राजकीय संकटे, व्यापार तणाव, कंपनी विश्लेषणातील अडचणी, तंत्रज्ञानातील सुरक्षा त्रुटी, कर्जाचे संकट आणि उत्पादनात घट यांचा समावेश आहे. या घटकांनी एकत्रितपणे बाजारात मोठ्या प्रमाणावर घसरण केली.